अ, जास्त लोकांनी एकत्र येऊन एखादा खून केलास तर तो खून जर का जातीवरून किंवा एखाद्या अ, धर्मावरून किंवा एखाद्या पंथाचा जर का कोणीतरी असेल आणि त्याच्यावरून जर का त्याला एकत्र येऊन सगळ्यांनी जर का अ, अ, त्याच्यावरती हल्ला केला किंवा त्याला मार मारलं आणि त्याच्यातून जर का त्याचा खून झाला तर याच्यासाठी अ, जो काही आता नवीन कायदा आहे, भारतीय नागरी सुरक्षा कायदा, याच्या अनुषंगाने कठोर कारवाई म्हणून आजन्म कारावास, मृत्यूदंड आणि त्याचबरोबर अ, फाईन हे तिन्ही गोष्टी त्याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. परत अ, फसव्या मार्गाने जे काही लैंगिक संबंध ठेवण्यात येतात मुलींच्या बाबतीत, तर त्या बाबतीत सुद्धा कडक कारवाई करण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामध्ये नोकरीचा आमिष दाखवणं किंवा खोटे ओळखपत्र तयार करणं आणि त्यानुसार जर का एखाद्याला सांगत असतील का बुवा ना ह्या धर्माचा आहे, त्या धर्माचा आहे, असे खोटे ओळखपत्र करणे, नोकरीचा आमिष दाखवणं किंवा नोकरीत प्रमोशन मिळावं यासाठी जर का असे काही संबंध ठेवण्यात आले आणि त्याच्यातून जर का निष्पन्न झालं असं काही, तर त्याच्यासाठी सुद्धा कायद्यात कठोर कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर बालका बालक जे असतात त्या बालकांना आपण बऱ्याच वेळेस बघत असतो की रेल्वे स्टेशन, परत बस स्टँड अशा ठिकाणी त्या बालकांना म्हणजे एक ठराविक गँग असते, तर ती जी असते ती मु- लहान मुलांना अशा कामांसाठी प्रवृत्त करत असते. आपण आतापर्यंत बघत होतो की बाल गुन्हेगारी हा कायद्याने गुन्हा आहे, हे पहिल्यापासून आपल्या कायद्यात आहेच का बुवा एखादा अ, बाल गुन्हेगार असेल, बा म्हणजे लहान मूल असेल, तो जर का कुठेतरी अ, रोजगारासाठी आपण त्याला लावत असू तर तो गुन्हा आहे किंवा काय. आता रोजगाराच्या व्यतिरिक्त अजून या कायद्यामध्ये अशी सुधारणा करण्यात आलेली आहे की जर का आपल्याला असं निदर्शनास आलं की असे जे काही आहेत अ, किंवा त्यांना स- म्हणजे वेगवेगळ्या मार्गात गुंतवतात असे लोक आणि त्यांचा गैरफायदा घेतात, तर त्याच्यासाठी सुद्धा कायद्यात कडक कारवाई करण्यात आलेली आहे. परत अ, जुने जे कायदे होते त्याच्यामध्ये जी दंडाची रक्कम होती ती दंडाची रक्कम पहिले दहा रुपये, शंभर रुपये अशी होती, पण आता ती रक्कम पाच हजार, दहा हजार, दोन हजार अशी ती दंडाची रक्कम वाढवण्यात आलेली आहे. परत बरेचसे गुन्हे आहेत ते त्याच्यामध्ये शिक्षेची तरतूद होती, ती शिक्षेची तरतूद जी आहे ती कठोर करण्यात आलेली आहे. हे सर्व का बरं होत आहे? समाजामध्ये जी परिस्थिती बदलते आहे त्या परिस्थिती बदल बद बदलल्यानुसार त्याच्यानुसार कायद्यात सुद्धा आपल्याला सुधार क- सुधार करण्याची गरज पडलेली आहे. आता जुने जे कायदे आहेत ते पूर्ण रद्द झालेले आहे का? नाही. जुने जे कायदे आहेत त्याच्यामध्ये जे कलम आहे त्या कलमांमध्ये फक्त बदल करण्यात आलेले आहे. ते कायदे पण आहेतच, पण त्याच्याबरोबर अजून नवीन कायदे जे आहेत ते समाविष्ट करण्यात आलेले आहे. आता आपल्याला सहज माहिती आहे तीनशे दोन म्हणजे काय हो? तीनशे दोन म्हणजे मृत्यू. एखाद्याला आपण अ, एखाद्याचा मर्डर करतो, आपण सहज म्हणतो तीनशे दोन केला याने. चारशे वीस म्हणजे काय? चारशे वीस म्हणजे आपण एखाद्याची फसवणूक करतो. हे जे गुन्हे आहे आपण सर्रास बोलले जातात, हे सगळीकडे बोलले जातात. तर हे गुन्हे रद्द झालेले आहे काय? नाही.
हे गुन्हे जे आहेत त्याच्यामध्ये अजून कायद्याची कडक तरतूद करण्यात आलेली आहे. परत त्याच्यात जो टाइम लिमिट आहे तो टाइम लिमिट कुठेतरी बाउंड केलेला आहे. आपण काय म्हणतो, कोर्टात गेलो की कोर्टात गेल्यावरती न्याय लवकर मिळत नाही, तर तो न्याय आपल्याला लवकर मिळावा यासाठी या कायद्यांमध्ये वे-, वेगवेगळ्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. आपण सगळ्यांना एक विनंती आहे की आपण किमान ते पुस्तकं वाचावे. आपण जे आहेत आज आपण शिक्षण घेतोय, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतोय, या क्षेत्रामध्ये वावरत असताना आपल्याला कायद्याची माहिती हवी आहे. आपल्यावर अन्याय होतोय का, मग त्या अन्यायाच्या विरुद्ध आपण कुठे दाद मागावी, कशी मागावी हे आपल्याला माहिती पाहिजे. त्याच्यामुळे आपण निश्चितच याचा अभ्यास करावा थोडाफार तरी. असे बरेचसे नवीन कायदे आहेत आणि आता डिजिटलायझेशन, जसे की आपण बघतो मोबाईल, स्मार्टफोन, परत लॅपटॉप हे सर्रास जिथे तिथे वापरले जातात. तर याच्यानुसार आपल्याला जो भारतीय साक्ष अधिनियम जो आहे तर त्या साक्ष नियमाच्या अधिनियमानुसार आपल्याला आतापर्यंत जो होता तो डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आपण वापरत होतो. आता त्याच्यामध्ये डिजिटलायझेशन हे अपडेटेड व्हर्जन आलेलं आहे आणि त्याच्यानुसार आपल्याला आता जे काय आहे ते, अ, अ, म्हणजे जे काय स्मार्टफोन किंवा इलेक्ट्रिक डिव्हाइस जे आहे तर त्याचा आपल्याला साक्ष, साक्ष देताना किंवा त्याचा उपयोग आपल्याला ह्या कायद्यामध्ये होणार आहे. तर असे जे क्रिमिनल मेजर्स ॲक्ट्स आहेत, हे तिन्ही पण जे कायदे आहेत त्याचा जनतेला किंवा आपल्या भारतीय व्य-, न्यायव्यवस्थेला जास्तीत जास्त फायदा व्हावा, फेअर जस्टिस आणि, अ, फेअर जस्टिस व्हावा या दृष्टीने हे जे कायदे आहे हे याची अंमलबजावणी आजपासून चालू झालेली आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
महिला शक्ती ही पराशक्ती आहे. आपल्या सक्षम आवाजात अतिशय सक्षमपणे ज्यांनी आपली भूमिका या कायद्याबद्दलचं ज्ञान या ठिकाणी विद्यार्थ्यांसमोर सादर केलेलं आहे, ॲडव्होकेट भावना आहेर मॅडम, त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की अन्याय होतो का, कुठे होतो आणि होत असेल तर न्याय कसा मागावा, यासाठी आपण हे कायद्यांचं वाचन केलं पाहिजे. ही गोष्ट आपल्या डोक्यात फक्त आपण सर आजचा विद्यार्थी हा फक्त पुस्तकी ज्ञान घेतोय आणि हे कुठेतरी बदललं पाहिजे. ही पोलीस दलाची भूमिका आहे, ही न्याय विभागाची भूमिका आहे. कारण तुम्ही उद्याचं भारताचं भविष्य आहे आणि हे भारताचं भविष्य सक्षम असलं पाहिजे, म्हणून हा पोलीस विभागाचा आटापिटा तुमच्यापर्यंत हा कायद्याचं ज्ञान जावं आणि ते एकाच वेळेस सगळं जाईल का नाही, आणि म्हणून जाणीवपूर्वक कायद्याचे पुस्तकं घ्या आणि ते वाचा. हेच ब्राह्मणे साहेबांचं आणि ह्या विधितज्ञांचं म्हणणं आहे. तुम्ही त्याला साथ द्याल का? न घाबरता पोलीस दलाला इथून पुढे मदत कराल का? नक्की? हा, धन्यवाद. असं म्हणतात बघा, जाता जाता एक म्हणेल की मुश्किलों से भाग जाना आसान होता है, हर पहलू जिंदगी का इम्तिहान होता है, डरने वालों को मिलता नहीं कुछ, लड़ने वालों के कदमों में जहां होता है. हे लढले कशाशी? परिस्थितीशी लढले, हे कायद्याशी लढले, हे पुस्तकांचं वाचन केलं, रात्र रात्र जागले. तेच काम तुम्हाला करायचं आहे आणि तीच भूमिका पोलीस विभागाची आहे. म्हणून एक सक्षम नागरिक भारत नागरिक घडण्यासाठी इथून पुढे तुम्ही नक्कीच कायद्याचं ज्ञान करून घ्याल आणि पोलीस विभागासह या वकील विभागाला सुद्धा मदत कराल. यानंतर क्षणाचाही विलंब न करता साहेब मी पी एस I Harkire साहेबांना विनंती करतो की त्यांनी.